नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जशी जशी जवळ येते तशीच तशी सत्तेसाठीची रस्सीखेच आता वेगवेगळं वळण घेते. खरं तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महायुतीची मोठी पिछेहाट झाली. भाजपला बऱ्याच दिग्गजांचा पराभव सहन करावा लागला आणि अशातच आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी मोठी तयारी चालू आहे आणि याच तयारीमध्ये सगळ्यात मुख्य भाग आहे तो म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा. परंतु युतीच्या या लाडक्या बहीण योजनेवरती आता पाणी फेरणार आहे महाविकास आघाडीचा एक निर्णय. महाविकास आघाडी आता मोठा गेम खेळण्याच्या तयारीमध्ये आहे. ज्या लाडक्या बहीण योजनेचं कौतुक राज्यभर चालणार आहे त्या लाडक्या बहीण योजनेच्या प्रचारावरती महाविकास आघाडी एका क्षणात गेम करणार आहे. नेमकं काय घडणार आहे राज्यामध्ये? महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री आता भेटणार आहे का आणि त्याला आता कोणते भाऊ विरोध करणार आहे तेही आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो सुरू करूया. खरं तर महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या आधी म्हणजे साधारणतः दोन हजार बावीसचं जर आपण वातावरण जर बघितलं तर हे वातावरण पूर्णपणे महायुतीच्या बाजूचं होतं. कारण भाजपची एक जागा म्हणजे एक महत्व, एक ताकद महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहेच. त्याच्यासोबत शिवसेनेतून उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडून वेगळे झालेले एकनाथ शिंदे यांच्यासोबत होते. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीचे अजित पवार हे सुद्धा फुटले आणि त्यांचेही आमदारांसहित तेही या महायुतीमध्ये सहभागी झाले. तर एकूण दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री असलेली ही महायुती. परंतु यांना धोबी पछाड दिलेली होती ती म्हणजे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांनी. मग लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ला नेमकी धोबी पछाड महायुतीला का भेटली तर त्याचं सगळ्यात मुख्य कारण होतं ते म्हणजे maratha aarkashan आंदोलन आणि जरांगे फॅक्टर. या आंदोलनामुळे महायुतीला मोठा फटका बसला आणि त्यांची पिछाडी झाली. खरं तर कित्येक दिग्गज नेत्यांनी हे नंतर मान्यही केलं की maratha aarkashan आंदोलनाचा आम्हाला फटका बसलेला आहे. आता याच आंदोलनाचा फटका कमी करण्यासाठी फार म्हणजे विचार करण्यात येत होता, वेगवेगळ्या गोष्टी आजमावून बघण्यात येत होत्या, वेगवेगळे नेते जरांगे पाटलांच्या अंगावरती सोडण्यात आले, पण ते सगळे प्रयत्न निष्फळ ठरले. आणि हे सगळे प्रयत्न निष्फळ ठरल्यानंतर शेवटचा भात्यातला बाण काढण्यात आला तो म्हणजे लाडकी बहीण योजना. प्रत्येक महिलेच्या अकाउंटला दीड हजार रुपये पाठवण्याचं आश्वासन सरकारने दिलं. सुरुवातीच्या काळामध्ये सरकार एवढे पैसे कुठं देणार आहे असं वाटत होतं, परंतु नाही, त्यांनी साधारणतः एक कोटी महिलांच्या अकाउंटला रक्षाबंधनच्या आधी पैसे जमा केले आणि राज्यातलं वातावरणच फार बदलून टाकलं.
आता महायुतीला रोखणारं कोणी नाही. जरांगे फॅक्टरच्या जी दाहकता होती त्याच्यावरती चांगलंच पाणी महायुतीने लाडक्या बहीण योजनेच्या पैशातून टाकून झालेलं होतं आणि आता कुठे महायुतीला एक चांगलं वातावरण तयार होताना दिसत होतं. परंतु महाविकास आघाडीचा निर्धार मेळावा झाला आणि या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावरती उद्धव ठाकरेंनी आणि काँग्रेसनी फार दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि शरद पवारांनी मात्र इथे मूग गिळून गप्प बसले, कारण त्यांच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लान चालू आहे. लाडक्या बहीण योजनेचा पूर्ण प्रचार आणि प्रसार होऊ द्यायचा, लाडक्या बहीण योजनेचे पैसे जाऊ द्यायचे, बहीण किती महत्वाची आहे याचं महत्व महायुतीला राज्यभरात पटवून देऊ द्यायचं. सगळं एकदा लाडक्या बहिणीचं वातावरण तयार झालं की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा यांचीच लाडकी बहीण म्हणजे सरकारची लाडकी बहीण अजित पवारांची लाडकी बहीण सुप्रिया सुळे यांचं नाव घोषित करायचं. आता या लाडक्या बहिणीला विरोध करणार कोण? जे महिला सबलीकरणाच्या गप्पा मारत बोंबलत फिरणार आहे पुढील दोन महिने, ते या लाडक्या बहिणीला विरोध करणार नेमकं कोणत्या बेसिसवरती? महाराष्ट्रासारख्या पुढारलेल्या पुरोगामी राज्याला अजून एकदाही महिला मुख्यमंत्री पद मिळालेलं नाही. मग महिला मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनलेल्या सुप्रिया सुळेंना टार्गेट करणं महायुतीला सोपं जाणार नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील आता महाविकास आघाडी आणि महायुती दोघांच्या विरुद्ध बोलायला लागलेले. दुसऱ्या बाजूला महायुतीच्या विरोधात तर ते शंभर टक्के आहेतच आणि महायुतीने जे लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवून वातावरण तयार केलंय याला सेटबॅक द्यायचा कसा, याचा चेकमेट करायचा कसा, हा विचार आता सुरू झालेला होता आणि त्यात सगळ्यात बेस्ट मार्ग सुचलेला आहे तो म्हणजे सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री बनवणे. सुप्रिया सुळेंना जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा केला तर भाजपची लाडक्या बहीण योजनेची हवा फुस होणार आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बनणार, असं चित्र सध्या तरी महाविकास आघाडीच्या गोटामध्ये तयार झालेलं दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये काय घडेल काय नाही घडणार हे आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणूच, पण सध्या तरी लाडक्या बहीण योजने थ्रू लाडकी बहीण मुख्यमंत्री पदी बसणार का हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न येणाऱ्या काळात सुटणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.